कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांकडं उसाच्या एफ आर पीचे एकशे पस्तीस कोटी रुपये थकीत आहेत. एफ आर पीची थकीत रक्कम व्याजासह शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. दरम्यान येत्या आठ दिवसात एफ आर पी दिली नाही तर साखर जप्तीची कारवाई करू असा इशारा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलाय. तसंच बोगस बियाणं विक्री आणि खत लिंकिंग करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळानं उसाच्या थकीत एफ आर पीबाबत आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीला आमदार अमल mahadik, राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पोवार, धनाजी पाटील, बाळासाहेब पाटील, राजाराम देसाई, संपत पवार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील काही साखर कारखान्यांनी उसाच्या एफ आर पीची सुमारे एकशे पस्तीस कोटींची रक्कम थकीत ठेवली आहे. एफ आर पीची रक्कम तातडीनं व्याजासह शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करावी असे स्पष्ट आदेश पालकमंत्र्यांनी दिले आहेत. तसंच बोगस बियाणे आणि खत लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करावी असंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं. येत्या आठ दिवसात साखर कारखान्यांनी एफ आर पीची थकीत रक्कम द्यावी, अन्यथा जप्तीसारखी कारवाई करण्यात येईल असा इशारा नामदार आबिटकर यांनी दिला.